पुण्यातील कल्याणीनगर येथील पोर्श कार अपघात प्रकरणामध्ये अल्पवयीन आरोपीच्या रक्ताची अदलाबदली करणारा आणि किडनी तस्करीमधील आरोपी तसेच ससूनमधील कर्मचाऱ्याला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणारा डॉक्टर अजय तावरे यांना कायमस्वरूपी सेवेतून काढून टाका, अन्यथा तीव्र आंदोलन करणार असल्याचे अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस कामगार संघटनेचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि ससून रुग्णालय सफाई कर्मचारी तक्रार निवारण समितीचे उपाध्यक्ष सुधाकर पणीकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पुणे ससून सर्वोपचार रुग्णालयात आणि bj medical college येथे डॉक्टर अजय तावरे वैद्यकीय अधीक्षक तसेच इतर अधिकारी कामावर रुजू झाल्यापासून सेवानिवृत्त होईपर्यंत बदली न करता एकाच जागेवर ठेवत असल्यामुळे लाखो रुपयांचे भ्रष्टाचार करून किडनी तस्करी, त्याचप्रमाणे बेकायदेशीर वैद्यकीय प्रमाणपत्र देऊन आणि महात्मा फुले आरोग्य योजनेमधील भ्रष्टाचार प्रकरण, कोरोनाच्या काळात व्हेंटिलेटरची कमतरता असतानाही त्रेचाळीस व्हेंटिलेटरचा वापर न केल्यामुळे कोरोनाबाधित अनेक रुग्णांना आपला जीव गमवावा लागला, असे सांगून पणीकर पुढे म्हणाले, डॉक्टर अजय तावरे यांच्याबद्दल संचालक कार्यालयाकडे तक्रारी देऊनही डॉक्टर तावरे आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांवर कोणत्याही प्रकारच्या कारवाई करण्यात आल्या नाहीत. उलट डॉक्टर अजय तावरे यांना प्रमोशन देऊन आणखीन मोठा गुन्हा करण्यास प्रोत्साहन देण्यात आले. कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्याकरता राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग, विभागीय आयुक्त, समाज कल्याण आयुक्त यांच्याकडे तक्रारी दिल्या. त्यावरून राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये संबंधित अधिकाऱ्यांसोबत मीटिंग घेऊन चर्चा करण्यात आली. आयोगामार्फत पुणे विभागीय आयुक्त यांना दिलेल्या आदेशाकडे दुर्लक्ष केले गेले. या संदर्भात ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता, आरोग्य संचालक मुंबई यांच्यासोबत बैठक घेऊन तक्रार देऊनही डॉक्टर अजय तावरे आणि इतर अधिकारी यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. डॉक्टर अजय तावरेला त्याच ठिकाणी वर्षानुवर्षे ठेवून किडनी तस्करीसारखे, रक्त तपासणी हेराफेरी आणि कर्मचाऱ्यांची आत्महत्या तसेच लेडीज हॉस्टेलमध्ये पुरुषांना प्रवेशबंदी असूनही रात्री अपरात्री डॉक्टर अजय तावरे मद्यपान करून जबरदस्तीने लेडीज हॉस्टेलमध्ये घुसून राऊंड मारत असत. याबाबत लेडीज हॉस्टेलच्या महिला अधिकाऱ्यांनी वरिष्ठांकडे तक्रार करूनही त्यांच्यावर मंत्रालयाच्या सहाव्या मजल्याचे आशीर्वाद असल्यामुळे कोणतीही कारवाई होत नाही, असा गंभीर आरोपही पणीकर यांनी यावेळी केला.
आपल्याला कल्पना असेल किडनी रॅकेट. आज ससून हॉस्पिटलमध्ये पुणा जिल्हा असन, ग्रामीण विभागातले जो ऍक्सिडेंट होत असेल, जो मोठ्या प्रमाणे जो पेशंट असेल ससून हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. समजा एखादा पेशंट मरणार असेल, त्याच्या आतले सगळा अवयव काढून, किडनी असेल किंवा अतिमहत्वाचे जो अवयव काढून करोड रुपयाला त्या अजय तावरे विकत असतो. या संदर्भामध्ये अनेकदा आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने वैद्यकीय संचालक असल, आयुक्त असल, मंत्रालय असल, सगळीकडे मी तक्रार केल्या, बैठकही घेतला, परंतु मंत्रालयामध्ये सहावा मजल्याचे आशीर्वाद अजय तावरेवर असल्यामुळे त्यांना किती तक्रार करा, आज सस्पेंड दाखवणार, दुसऱ्या दिवस प्रमोशन देऊन दुसऱ्या ठिकाणी बसवले जातो. याबद्दल देखील मी तक्रार केलेला होता. आता आपल्याला माहिती असेल, अंमली पदार्थ काही दिवसापूर्वी ससून हॉस्पिटलमध्ये जप्त केला. ससून हॉस्पिटलच्या आवारामध्ये एखादं गाडी तरी पार करायची असेल, अजय तावरेला विचारल्याशिवाय, अजय अजय तावरेला हप्ता केल्याशिवाय त्या ठिकाणी काही करू शकत नाही. त्या ठिकाणी करोडो रुपयाचे अंमली पदार्थ पकडले गेले, पण मेन मासा सोडून दिले. अजय तावरेपर्यंत चौकशी झाला नाही. वैद्यकीय अधीक्षक आहे, त्याच्या अंडर ससून आणि bj medical hospital आहे, त्याच्या चौकशी का झाला नाही? त्याच्यामुळे त्या ठिकाणी मोठा मोठा जो गुंडांना त्या ठिकाणी आश्रय देतो. एक दिवसासाठी एखादा पेशंटला ऍडमिट करायचे असेल पन्नास हजार रुपये अजय तावरे घेत होते. कितीतरी पेशंटला त्या ठिकाणी ऍडमिट करत होता. त्याच्या पुढेही तक्रार करून तिथल्या कर्मचारी लोकांनी आंदोलन केले, कर्मचारी लोकांना बैठकून आत्महत्या केली. आपल्याला कल्पना असेल, हरीश रिटे म्हणून एक कर्मचारी खिशामध्ये चिठ्ठी लिहून ठेवले, ह्याचे जो सर्व जो बेकायदेशीर जो व्यवसाय आहे ते बाहेर काढत होते, त्याला वारंवार बदली करून त्याला अरेस्टमेंट करण्याचा प्रयत्न केले. त्यावेळी त्याला वारंवार देणाऱ्या त्रासाला कंटाळून सदर कर्मचारी विष प्रशासन हे करून आत पंगावर फस लावून त्या आत्महत्या केले. खिशामध्ये चिठ्ठी होता, कोण पोलिसांनी त्याच्या कोणताही दखल घेतला नाही, ते चिठ्ठी बाजूला ठेवला. करोडो रुपये पोलीस प्रशासनने अजय तावरेकडून घेऊन त्या सदर प्रकरण दाबून दाबले गेले. काही दिवसापूर्वी एक महिला चौथ्या मजल्यावरून उडी मारून ससून हॉस्पिटलमध्ये आत्महत्या केली. कुणी त्याच्याबद्दल चौकशी केला का? कोणताही चौकशी करत नाही. त्यांना काही नाही, एखादा माणूस मेलेला कुत्रा मेलेला सारखा आहे, एखादा जानवर सारखं त्या लोकांना तिथं मारले जातो. याबद्दल कुणी आवाज उडवायला तयार नाही. तिथला त्या विभागाच्या संचालकाला तक्रार केली, त्यांच्याकडे जाऊन मुंबईला जाऊन तक्रार केली, डीनकडे तक्रार केले, विनय काळे त्या ठिकाणी होते, संजय ठाकूर त्याच्यानंतर आले, प्रत्येकाकडे मी तक्रार केली हे सर्व विषय, परंतु कुणी संजय संजीव ठाकूरने त्यांच्या काळामध्ये एक समिती तीन लोकांना आम्हाला समाधान करण्यापुरती गठीत केले. तीन लोकांच्या समिती सगळं चौकशी केल्या आणि अंधगाय कोणताही कारवाई नाही. अजय तावरे दोषी आहे, बस एवढंच शहर मारून तिथं ठेवायची. पण अजय डॉक्टर अजय तावरे आणि त्यांच्या चालनावर कोणत्या प्रकारच्या कारवाई केला नाही गेलं. आज आमच्या समोर आमच्या महिला बहीण मुलगी सारखं बसलाय. आपल्याला कल्पना असेल हॉस्टेलमध्ये, महिला हॉस्टेलमध्ये पुरुष माणूसला प्रवेश करण्यास बंदी आहे. ससून हॉस्पिटलमध्ये रात्री दोन दोन अडीच अडीच वाजता या अजय तावरे दारू पिऊन दारूच्या नशामध्ये राऊंड मारण्यासाठी लेडीज हॉस्टेलमध्ये जायचे. तिथला जो इन्चार्ज आहे लेडीज, त्यांनी त्याच्यासाठी मनाई केलाय. त्यांच्या विरुद्धमध्ये प्रशासनकडे रिपोर्ट पाठवले, आम्हाला राऊंड मारण्यात देत नाही, इथं काहीतरी इलिगल व्यवसाय असं. सदर महिला इन्चार्जने लिखित, माझ्याकडे सगळं प्रूफ आहे, आपल्याला मी दाखवू शकता. महिला इन्चार्जने लिखित स्वरूपामध्ये वरिष्ठ वरिष्ठ अधिकारीकडे तक्रार केली. रात्री अपरात्री डॉक्टर अजय तावरे हे लेडीज हॉस्टेलमध्ये येऊन आम्हाला त्रास देते, महिला शिकाऊ डॉक्टरांना ते झोपातून उडवते, सिस्टर लोकांना उडवते, बाबा तुम्ही कुठं होते, किती वाजता आत आले, अरे तुम्ही कोण विचारायला, तिथे इन्चार्ज आहे ना लेडीज हॉस्टेलचे जो वार्ड इन्चार्ज आहे ना, तर त्यांना सुद्धा त्या महिला इन्चार्जला सुद्धा खूप त्रास दिलाय, शिकाऊ डॉक्टर लोकांना त्रास देतो. तेच प्रमाणे आपल्याला कल्पना असत, पुण्याने पन्नास टक्का अपंगत्वाचे सर्टिफिकेट, पुण्याला शंभर टक्क्याचं, तीस टक्कावाल्याला शंभर टक्क्याचं अपंग अपंग म्हणून सर्टिफिकेट देतो. पैसा किती घेतो? एक लाख ते एक लाखापासून दीड लाखापर्यंत. तुम्हाला किती टक्का पाहिजे? शंभर टक्का देतो, पण तुम्ही तीस टक्के असेल अपंग, तुम्हाला शंभर टक्क्याच्या तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार, अपंग आहे पूर्ण तुम्ही अपंग आहे म्हणून. म्हणजे त्याच्या शासकीय फायदा त्या कर्मचारी त्या लोकांना मिळतात, पण ते लाखो रुपये तिथं उकळतात. आणि असं अनेक प्रकरण आहे. आता आपण नुकतंच झालेलं प्रकरण आपल्याला माहिती आहे, आज इथं नाहीये. म्हणून मी पत्रकार बंधूंनो, आपल्याला देशाचं प्रेम असेल, देशवासींचं प्रेम असेल, तुम्ही साथ दे या असा प्रकार तुम्ही जो काय चाललंय हे सगळं बाहेर काढा, असं मी आपल्या समोर माझ्या विनंती आहे. आणि अजय तावरेवर काही करू शकत नाही. जो काही आरोग्य विभागाचे मंत्री असेल, संचालक असेल, आयुक्त असेल, सगळ्यांना सगळ्यांना त्यांच्या हप्ता जातो, हप्ता जातो, त्यामुळे काही करू शकत नाही. आज पुन्हा पोलिसने डेअरिंग केलं आहे, उद्या त्यांना सुद्धा ठेवणार नाही. हे बाहेर आल्यानंतर त्या मंत्री आणि या अजय तावरे हे दोघं मिळून त्या पोलीस अधिकारी जो काही आता कारवाई केली त्यांचे उच्चल मागणी निश्चित होणार आहे. आमच्या सुद्धा जीवाला धोका आहे. आम्हाला तरी सुद्धा आम्ही मी एक फौजी आहे, देशासाठी सेवा केली आहे, त्यावेळेला मेला असेल तर मी देशासाठी मेला असतं. या आज मी विनोद भाई, आज मी देशवासींसाठी, पीडित महिलांसाठी आणि महिलांसाठी हक्क मागण्यासाठी आपल्या समोर आलेला आहे. मी आपल्याला विनंती करेन याने जास्तीत जास्ती प्रसिद्धी देऊन, आणि मी कमिशनरला सुद्धा आज आता दुपारी भेटणार आहे, त्यांना मी निवेदन देणार आहे, त्यांना निवेदन देऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहे. त्या तरी समजा अजय तावरेला तरी लवकर जामीन देण्याचा प्रयत्न केला, आम्ही सर्व कर्मचारी वर्ग आणि पीडित जनता यांना घेऊन रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला एक आणखी सांगू, एखादा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट समजा इंजेक्शन देते नाही किंवा चुकीच्या ह्याच्याने समजा अटक मृत्यू झाले, मग त्यांच्या नातेवाईकाने समजा तक्रार केल्यास त्या डॉक्टरच्या चौकशी होतो, दवाखान्याच्या चौकशी होतात आणि अंतिम नील रिपोर्ट कोण देणार? अजय तावरे देणार. पॉवर म्हणून एक पॉवर हॉस्पिटलचे जो डॉक्टर आहे, एका पेशंट याचप्रमाणे तिथं मृत्यू झालाय, त्यांच्या नातेवाईकाने तक्रार केली, डॉक्टरांच्या डॉक्टरने व्यवस्थित ट्रीटमेंट नाही दिला, चुकीचे इंजेक्शन दिल्या गेल्यामुळे त्याचे मृत्यू झाले. त्या डॉक्टरच्या दवाखाना बंद करा नाही तर पाच लाख रुपये द्या असं डिमांड केलं. लिखित तक्रार आहे, लिखित तक्रार आहे माझ्याकडे. त्या त्यांनी सगळ्याकडे दाद मागितले, कुणी त्यांना नाही दिला नाही. शेवट त्यांना म्हणलं माझ्या दवाखाना बंद पडला तरी चालेल, मी तुम्हाला पैसा देणार नाही. परत त्यांच्या असिस्टंटच्या त्यांच्या जो राकेट आहे त्यांच्या फोन, बाबा पैसा कमी करतो, पाच लाख देऊ नको, तीन लाख तरी द्या. असं प्रकारचे अनेक जो कृत्य या डॉक्टर अजय तावरे त्यांचे जो टीम आहे ससूनमध्ये बसून जे एखादा डोन कशा पद्धतीने दाऊद इब्राहिम सारखे कुठे बसायचे, मग त्या देशाच्या कुठे असू दे, कोपऱ्यात असू दे, तिथं बसून त्यांच्या राकेट चालवतो. त्याचप्रमाणे अजय तावरे त्यांच्या राकेट चालवतो. तरी हे असं अनेक प्रकार अजून बरेच काय आहे, शिकाऊ महिला डॉक्टरांना सुद्धा तिथं त्रास दिला जातो, त्यांचे शोषण केले जातो. हे सगळं त्यांच्या इज्जतीमुळे ते लोक कुणाला सांगत नाही. तर म्हणून पत्रकार बंधूंनो, माझ्या विनंती आपल्याला, आपण हे सगळं प्रकार एकदम तीव्र आहे. आज तरी दोन जीव गेले ऍक्सिडेंटमुळे, ड्रिंक अँड ड्रायव्हिंगमुळे दोन लोक कल्याणी नगरमध्ये मृत्यू झाले. असं कितीतरी लोकांना यांना नील रिपोर्ट दिलेला आहे. पोस्टमार्टम मध्ये सुद्धा पोस्टमार्टम रिपोर्ट समजा एखादा ऍक्सिडेंट होऊन मेला किंवा सुसाईड केलेला आहे किंवा काय असेल, त्याला या देणे घेणे करून त्या पोस्टमार्टम रिपोर्ट मध्ये सुद्धा हेराफेरी करतोय. आज त्यांनी लाखो रुपये तिथं घेतो. एक महिन्याच्या तावऱ्याचे इन्कम आहे दोन करोड रुपये एक महिन्याचे. म्हणून आता आपल्याला माहिती असेल डॉक्टर यल्लप्पा जाधव आणि अजय तावरे अजय तावरेच्या बदली झाला तरी ते जायला तयार नाही. यल्लप्पा जाधवच्या तिथं पोस्टिंग येऊन त्याला तिथं बसू देत नाही होता, कारण दोन करोड रुपये महिना तिथं मिळतो. तर तुम्ही विचार करा मित्रांनो, हे किती मोठा गुन्हा आहे. एखादा डॉक्टरवर विश्वास कितीपर्यंत आपण ठेवायची ससून सारखं आहे, आणि एखादा निष्पापी यांना दोषी ठरवण्याचे काम हे अजय तावरे केले करत होते पैसापोटी. आणि काही लोकांना जो गुन्हेगार आहे त्याला सोडण्यासाठी नील रिपोर्ट देऊन अजय तावरे करोड रुपये घेत होते. हे सगळ्या गोष्टीला आपण लक्ष घालावा आणि आपला वर्तमानपत्र पत्रामध्ये चांग चांगल्या प्रमाणे याच्या प्रसिद्धी देऊन हे सगळा विषय बाहेर काढावा आणि अजय तावरेला कायमस्वरूपी येरवडा जेलमध्ये पाठवण्यासाठी आपण बंदोबस्त करावा असा आपल्या माध्यमातून कारण असं मी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.